मंडळी, आज आपण कायम म्हणजे नवीन वर्षाचं गरड भाऊ तुम्हाला शुभेच्छा.
मला शुभेच्छा.
तर बघा, ही आज मोठी जोड आहे गरड भाऊकड. काय किंमत सांगत आहेत बघा, सोडून दाखवतात.
ऑफर देणार आहे.
ऑफर देणार आहे तर अयो गरड भाऊ, काय किंमत सांगतात?
हा, नवीन वर्षाची.
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगत आहेत. आज नवीन वर्षाचं काही ऑफर देणार आहे का?
ऑफर देऊ ना, पाच कमी.
काय ऑफर देणार आहे बरं? पाच कमी शंभर टक्के.
हा, शंभर टक्के.
तर बघा, एक शिक्का जोड आहे बरं.
एक शिक्का जोडी, एक शिक्का.
आपले भक्ता पण आज आलेले आहेत, जुने व्यापारी आलेले आहेत. तर ठीक आहे. दाताला कसं काय?
सहा सहा
सहा सहा आहे का? कामाला सगळ्या कामाला चालू आहे बघा शेतकरी मित्रांनो.
सगळ्या चालू, सगळ्या चालू,
तर देणार शंभर टक्के.
शंभर टक्के देणार.
किती जोड्या आणल्यात आज?
आज चार जोड्या होत्या, दोन इकल्या.
चार जोड्यात. विकल्यात किती? दोन विकल्यात. तर आधी नंबर द्या मग.
त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठेचाळीस शहाण्णव चौऱ्याऐंशी.
हम्म तर बघा, एकदम भारी जोड आलेली आहे. तर ठीक आहे. ह्या जोडीची काय किंमत सांगितली? सत्तर हजार. दाताला दोन दोन दात. तर बघा भारी आहे. धरलेली शेतीला
हा चालू आहे सगळ्यांना, सांगेल चालू.
सगळ्या टांग्याला चालू आहे. तर ठीक आहे, कमी जास्त होईल ना? कमी जास्त शंभर टक्के होणार. गरड भाऊ म्हणलो काय. तर ठीक आहे. गावरान सहा सहा आहे.
सहा सहा आहेत.
शेतीला खोडनड सगळी तुमची.
चालू चालू
बरं ठीक आहे.
हो, आमच्या चॅनल मार्फत गिरायक आले हो, व्यवहार कमी जास्त करता का?
या वरात कमी त्या ते कायम देते चॅनल मार्फत आलं तर कायम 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 विश्वास.
देतो देतो बैल देतो ना त्यांच्या.
ठीक आहे गरड भाऊ, आजचा बाजार कसं काय नवीन वर्षाचा कसं आहे?
बरं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
बरं आहे, चांगला आहे. येत चला फक्त.
हो, येत तर येत राहा गिऱ्हाईक. त्या मावणी घेतली त्यांना बोला.
तर ठीक आहे, चला गरड भाऊची आज खरेदी झालेली, आज शेतकऱ्यानं खरेदी केलेली आहे. तर कुठले शेतकरी?
बोरगाव.
बोरगाव. ही जोड घेतलेली बघा
दोन आदत आणि दोन दात लय स्वस्तात दिली त्यांना.
नवीन वर्षाची
सकाळ सकाळ भवानी करायची होती म्हणून पंचावन्नला देऊन टाकली.
पंचावन्नला सकाळी.
हो
प्युअर दुपणीच्या बोली.
हो.
काय फशीला नाही नाही म्हणजे कसं आहे, उद्या डबल तुमच्या नावाने येणार आहे शेतकरी.
नाही नाही.
बाकीचे शेतकऱ्याला काय सांगणार आहे? बोधेगाव बैल बाजारामध्ये यायचं, भारी जोड्या भेटत का तुम्हाला?
हम्म.
भेटली की तुमच्या मनात उगी
आम्हाला आम्हाला चांगले भेटले ना.
भेटली ना?
हम्म.
किती किती सांगत होते बरं?
ते सांगत होते पंच्याहत्तर.
असं आहे का? किती मध्ये देऊन टाकली?
पंचावन्नमध्ये.
पंचामध्ये देऊन टाकली.
हम्म.
पैसे दिले का सगळे?
हो होय.
होय, रोख दिले की नाही?
रोख दिले, रोख दिले.
फुकट कम नाही दिली?
नाही नाही, रोख दिले, रोख.
असं आहे का? बरं बरं ठीक आहे. तर असे शेतकरी येत असते तर एकदम भारी जोडी आवडली ना?
आवडले ना.
तर ठीक आहे गरड भाऊ, भारी जोड आहे का?